छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज की. आदरणीय परमपूज्य स्वामी गोविंददेव गिरीजी महाराज आज व्यासपीठावर आहेत आणि गीता परिवार संस्थेच्या वतीने आयोजित स्वामी विवेकानंद राष्ट्रीय पुरस्कार सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. या सोहळ्याला उपस्थित आयोजक पुरुषोत्तम भुतेकर महाराज, ज्यांचा सन्मान झाला ते आपले निलेश महाराज झरेगावकर, केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव, खासदार संदीपान भुमरे, श्वेताताई महाले, संजय गायकवाड, संजय रायमुलकर, शशिकांत खेडेकर, पुष्कर महाराज गोसावी, पैठणकर महाराज, संजय मालपाणी, ओमसिंग राजपूत, पाटणकर गुरुजी, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर आणि ज्यांची काही नावं राहिली असतील तर दिलगिरी व्यक्त करतो. ज्यांनी माझ्याकडे जेवढी नावं दिली तेवढी मी वाचलेली आहेत, म्हणजे काय चुकून राहिले असेल तर माझ्याकडून नाही, त्यांच्याकडून. आणि माझ्या लाडक्या बहिणी आणि लाडके भाऊ आणि लाडके शेतकरी आहेत, सर्वप्रथम गीता परिवाराचं मनापासून मी अभिनंदन करतो, मनापासून त्यांचे आभार मानतो. खरं म्हणजे गेल्या 3-4 दिवसापासून स्वामीजी हे असेच कार्यक्रम मी करतोय, धार्मिक, आध्यात्मिक. अक्षय महाराज इकडं आहेत आणि परवा अमरावतीला इस्कॉन मंदिराचं भूमिपूजन झालं. बीड जवळ गुरुवर्य शांतीब्रह्म आदिनाथ महाराज त्यांचा तारकेश्वर गडावर गेलो. त्याच दिवशी संध्याकाळी आळंदीला ज्ञानेश्वरी पारायणासाठी आलेल्या हजारो भाविकांसोबत त्या कार्यक्रमाला उपस्थित राहिलो. 2 महिन्यापूर्वी देहूला सद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या नावाचा पुरस्कार मला मिळाला. खरं म्हणजे ही हजारो वारकरी बंधू भगिनींसमवेत उपस्थित मला राहता आलं. खरं म्हणजे मी भाग्यवान आहे की आजही या ठिकाणी गीता परिवारानं आयोजित केलेल्या या कार्यक्रमाला मला उपस्थित राहता आलं. मी स्वतःला भाग्यवान समजतो. मी स्वामीजींचा खूप खूप आभारी आहे. खरं म्हणजे मी हेलिकॉप्टरमध्ये बसलो, पायलट म्हणाले तिकडे वेदर खराब आहे, परत उतरलो, मग हायवेनी जाऊ लागलो. परत मी म्हणालो आमच्या PAला, बघा पायलटला विचारा काय परिस्थिती बदलली आहे का, तो म्हणाले बदलली आहे. पुन्हा हेलिकॉप्टरमध्ये आलो. म्हणजे स्वामीजी आपला आशीर्वाद आणि आपलं जे निमंत्रण मला मिळालं ते मला इथं बरोबर खेचून घेऊन आलं आणि या ठिकाणी मी आणि म्हणून स्वामी गोविंददेव गिरीजी महाराज यांचं मार्गदर्शन नेहमीच मिळत असतं आणि त्यांना भेटल्यावर देखील एक जो का आनंद मनामध्ये येतो, एक ऊर्जा आणि प्रेरणा मिळते. कारण त्यांचं काय, त्यांचं फक्त आपला देश, आपलं राष्ट्र, देशभक्ती आणि आपला धर्म आणि हा भगवा झेंडा यासाठीच त्यांचं काम सुरू असतं. आणि म्हणून फक्त आपल्या देशात नाही, राज्यात नाही, तर देशाच्या बाहेर जगभरामध्ये आपल्या धर्माचा, हिंदुत्वाची पताका नेहमी उंच ठेवण्याचं काम ते करत असतात. आणि म्हणून अनेक देशांमध्ये त्यांचं कार्यक्रमानिमित्त ते जात असतात आणि म्हणून हेच आपल्यासाठी फार मोठं आहे. आणि मग मलाच मार्गदर्शन नाही तर आदरणीय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांना देखील त्यांचं मार्गदर्शन लाभलंय. आणि अयोध्येत प्रभू रामचंद्राची प्रतिष्ठापना करताना 11 दिवसांचा उपवास स्वामीजींच्याच हस्ते प्रधानमंत्री महोदयांनी उपवास सोडवला. आणि म्हणून आज मी स्वामीजींना देखील धन्यवाद देतो. आपले आशीर्वाद, मार्गदर्शन आपल्या देशाचे प्रधानमंत्री मोदीजींच्या याच्या पाठी आहेत आणि म्हणून पाकिस्तानला चोख उत्तर देण्याचं काम आपले भारतीय लष्कर करतंय. चोख उत्तर, ईट का जवाब पत्थर से नहीं, तो आता म्हणाले गोली का जवाब तोप गोले से देंगे. अगोदर गोळीचं उत्तर मिसाईलनी दिलं, आता तोप गोळ्याने देतील. त्यामुळे देशाच्या लष्कराच्या मागे खंबीरपणे उभं राहणारं आपलं हे देशाचं नेतृत्व आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी पहलगाममध्ये आपल्या बहिणींचं जे कुंकू पुसण्याचं पाप ज्या दहशतवाद्यांनी केलं ते ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून या पाकिस्तानला धडा शिकवण्याचं काम त्यांनी केलं. आणि म्हणून भारताच्या नादाला लागायचं नाही, आमचा नाद करायचा नाही हे सांगून टाकलंय. आणि म्हणून पाकिस्तान ज्या काही कुरापती करतोय त्याला आपल्या भारतीय लष्कराने योग्य उत्तर दिलेलं आहे. आणि खऱ्या अर्थाने आता हा नवा भारत आहे, हा घुसके मारनेवाला भारत आहे. एक तर आतंकवाद्याचं कुठले लाड सहन केले जाणार नाहीत हे आपल्या देशाने, देशाच्या जवानांनी दाखवून दिलेला आहे.
आणि म्हणून मी आज सकाळी देखील आमची बैठक होती, army, navy, air force, civil defence, coast guard सगळ्यांबरोबर मुख्यमंत्री आणि आमची त्यांच्यासोबत बैठक झाली मुंबई महाराष्ट्राच्या सुरक्षेसाठी. आणि म्हणून पाकिस्तानने आता वाकड्या नजरेने आपल्याकडे बघण्याची हिंमत करता कामा नये असा ठोक उत्तर त्यांना ठोकून दिलेला आहे. ते म्हणाले चुन चुन के मारेंगे, तो आपल्या लोकांनी ढूंढ ढूंढ के मारेंगे म्हणून त्यांना दाखवलंय. आणि देशवासियाच्या मनातली इच्छा स्वामीजी या ठिकाणी आपलं लष्कर पूर्ण करताना दिसतंय, त्याचा अभिमान आपल्याला सगळ्यांना. आणि म्हणून हे स्वामीजी राष्ट्रसंत आहेत, त्यांचा गीता परिवार आपल्या सगळ्यांना परिचित आहे. शिवाय वारकरी हा देखील आपल्या सगळ्यांचा जिव्हाळ्याचा विषय मगाशी सांगितलं कोणीतरी. आणि म्हणून वारकरी शेतकरी खऱ्या अर्थाने आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग आहे. आणि म्हणून वारकरी संप्रदाय आता आपले झरेकर महाराज यांचा इथं सत्कार झाला आणि त्यांनी केलेलं काम आणि आपणही देखील वारकरी संप्रदाय राज्यामध्ये सगळीकडे आपल्या अखंड हरिनाम सप्ताह कीर्तनाच्या माध्यमातून या ठिकाणी समाज प्रबोधनाचं काम, लोकांना दिशा देण्याचं काम आपण करताय. आम्ही जरी राज्यकर्ते असलो तरी सुद्धा स्वामीजी धार्मिक आणि आध्यात्मिक, खऱ्या अर्थाने धार्मिक आणि आध्यात्मिक अधिष्ठान जे आहे राजकीय अधिष्ठानापेक्षा वर आहे, उंच आहे, हे मानणाऱ्यापैकी मी आहे. आणि म्हणून मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. मी मुख्यमंत्री जरी होतो तरी सुद्धा कार्यकर्ता म्हणून काम केलं. जिथं कुठं समस्या दिसली, जिथं कुठं संकट दिसलं की मी सगळं सोडून तिथे संकटात अडकलेल्या लोकांना मदत करण्याचं काम आपण केलं, ते कर्तव्य म्हणून केलेलं आहे. खरं म्हणजे मी समाज पंढरीचा कार्यकर्ता आहे, सत्ता पंढरीचा नाही. त्यामुळे समाज पंढरीचा एक कार्यकर्ता म्हणून मी काम करत होतो, यापुढे काम करत राहणार आहे. आणि मग याच कामाचं जे काय आशीर्वाद आहेत या आपल्या माध्यमातून मिळाले. 2.5 वर्ष जे काम केलं, आम्ही टीम म्हणून काम केलं आणि टीम म्हणून काम केल्यानंतर लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके शेतकरी, लाडके ज्येष्ठ यांनी सगळ्यांनी भरभरून आशीर्वाद दिले आणि पुन्हा या राज्यामध्ये महायुतीचं सरकार आलं. म्हणून माझ्या लाडक्या बहिणींना मी सांगू इच्छितो, कोणी काही म्हटलं तरी सुद्धा माझी लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नाही.
ज्या ज्या योजना आम्ही जाहीर केल्यात त्या वचन जे दिलेलं आहे ते टप्प्याटप्प्याने टप्प्याटप्प्याने आम्ही पुढे जाणार. तुम्ही जशी जशी आमची सरकारची ताकद वाढवाल तसं तसं आपल्याला या समाजाला न्याय देता येईल. आम्ही प्रिंटिंग मिस्टेक म्हणणारं सरकार नाही. जे बोललो ते करून दाखवणार, जे बोललो ते करणार. कारण हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब सांगायचे, एकदा शब्द देताना 10 नाही 100 वेळा विचार करा, पण एकदा शब्द दिल्यानंतर वापस मागं फिरणं नाही. आमच्या शब्दकोशामध्ये नाही हा शब्द नाही. आणि त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा. मला एवढंच सांगायचं आहे की एका उदात्त कामाला या ठिकाणी आज मला येता आलं. हरिभक्त परायण निलेशजी महाराज झरेगावकर यांना स्वामी विवेकानंद पुरस्कार देताना स्वामीजींच्या बरोबर मला उपस्थित राहता आलं, हे माझं भाग्य आहे, मला आनंद आहे. आणि त्यांच्या स्वामीजींच्या पाठबळातून आशीर्वादातून वाढलेल्या गीता परिवारानं निलेशजी महाराजांचा आपला सन्मान केलेला आहे. आणि म्हणून मी देखील एक शेतकरी कुटुंबातला आहे, मी देखील वारकरी संप्रदायातला आहे, माझं घर देखील वारकऱ्याचं आहे आणि माझं नाव पण एकनाथ आहे. त्यामुळे त्यांनी निलेशजी यांनी फक्त वारकरी संप्रदायाचं काम केलं म्हणून नाही, उत्तम समाज प्रबोधन त्यांनी केलं, कीर्तन करतायत म्हणून नाही, तर ते कार्य जे करतायत 47,000 कैद्यांचं पालकत्व स्वीकारून त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचं अवघड काम त्यांनी केलं, त्यांना सन्मार्गाला लावण्याचं काम केलं, त्यांना पांडुरंगाचं नामस्मरण करण्याचं दिशा दाखवण्याचं काम केलं आणि यांना इतर लोकांप्रमाणे मुख्य प्रवाहात आणण्याचं देखील काम केलं. म्हणून आपल्याला हा सन्मान या ठिकाणी मिळालेला आहे. आणि म्हणून तुम्ही म्हणता महाराष्ट्रात सगळ्या जेलमध्ये पाणी पिऊन आलोय असं गमतीने म्हणतात, त्यात तथ्य आहे. आणि म्हणून कीर्तन कार्यक्रम अन्य समाज कार्यासाठी ते ठिकठिकाणच्या कारागृहामध्ये जात होते, तिथल्या कैद्यांना भेटून त्यांना परिवर्तन करण्याचा त्यांनी प्रयत्न केला आहे. कारागृह हे सुधारगृह व्हावं अशा प्रकारचा त्यांचा प्रयत्न होता, म्हणून त्यांना आजचा पुरस्कार दिलेला आहे. नागपूरच्या सेंट्रल जेलमध्ये त्यांचा कीर्तन कार्यक्रम असताना तिथल्या काही कैद्यांनी तुरुंगाच्या आवारातील फुलझाडांची फुलं वेचून त्यांना हार करून निलेश महाराजांना दिला. खून, दरोडे, चोऱ्या, काय काय जे काय गुन्हे केलेले लोक जेव्हा असं चांगलं काम करतात त्या फुलाचं खऱ्या अर्थाने सार्थक होतं असं मला वाटतं. आणि तिथूनच खऱ्या अर्थाने परिवर्तनाची सुरुवात या ठिकाणी होते. कैद्यांच्या मनामध्ये आत्मपरिवर्तन घडवणं हे अत्यंत कठीण काम आहे, पण ते भगवद्गीतेच्या आधारावर, तत्वज्ञानाच्या आधारावर घेऊन ते शक्य करून आपण दाखवलं, म्हणून तुमचं मी मनापासून अभिनंदन करतो, मनापासून तुम्हाला शुभेच्छा देतो. संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, नामदेव आणि एकनाथांनी शेकडो वर्षापूर्वी जसं पंढरीच्या विठोबाच्या नामस्मरणातून भक्तीचा आणि समाज प्रबोधनाचा मार्ग दाखवला, आजही हजारो वारकरी गावोगावी कीर्तनाच्या माध्यमातून जनजागृती करतायत. ही परंपरा कारागृहात नेण्याचं धाडस निलेश महाराजांनी केलं, म्हणून त्यांचं पुन्हा एकदा मनापासून मी अभिनंदन करतो. आणि स्वामीजी असंच कोणाला सत्कार करत नाहीत. स्वामीजी बरोबर त्याचं कर्तृत्व, कार्य, काम, योगदान सगळं बघूनच या ठिकाणी करत असतात. आणि म्हणून ही केवळ एक आध्यात्मिक चळवळ नाही, तर सामाजिक पुनरुत्थानाचा एक आदर्श उदाहरण आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि म्हणून सामाजिक प्रगतीचा विचार करताना शिक्षण, आरोग्य आणि रोजगारासोबत मानसिक प्रबोधन या देखील घटकाचा विचार करायला हवा, हे निलेश महाराजांनी केलंय. आणि म्हणून हे परिवर्तनाचं मोठं काम आहे. आणि म्हणूनच मी आपल्याला एवढंच सांगतो, तुरुंगाचं रूपांतर परिवर्तनाच्या मंदिरात करणारा हा वारकरी आहे, हे खऱ्या अर्थानं पांडुरंगाचं कार्य आहे. आणि म्हणूनच आज त्यांचं या ठिकाणी सन्मान होतोय. वाल्याचा वाल्मिकी कसा झाला याचं उत्तर तुमच्याकडे बघितल्यावर मिळतंय. आणि त्यामुळे प्रत्येकाने आपण स्वतःहून, आपण आपल्यासाठी स्वतःसाठी सगळे जगतात, परंतु स्वतःसाठी जगत असताना दुसऱ्यासाठी जगणं, दुसऱ्याचं दुःख वाटून घेणं याच्यामध्ये मोठा आनंद असतो. आणि असं जर आपण प्रत्येकाने केलं तर समाजामध्ये दुःखी कोणी राहणार नाही, सगळ्यांच्या जीवनामध्ये चांगला आनंद, समाधान आणि खऱ्या अर्थाने बदल घडेल. कारण महायुतीचं सरकार सर्वसामान्यांचं सरकार म्हणूनच या ठिकाणी आपण गेलो. मगाशी निलेश महाराज म्हणाले 30 जून 2022 तेव्हा देखील आम्ही या महाराष्ट्रामध्ये एक परिवर्तन घडवण्याचं काम केलं आणि ते परिवर्तन घडलं, सर्वसामान्यांचं सरकार आलं आणि तुम्ही देखील सगळ्यांनी ते स्वीकारलं. आणि म्हणूनच eknath shinde सारखा सर्वसामान्य कार्यकर्ता या राज्याचा मुख्यमंत्री होऊ शकला आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने, आपल्या सगळ्यांच्या शुभेच्छांमुळे. आणि म्हणून 2.5 वर्षात खूप काम करता आलं. आता देवेंद्रजी आहेत, आम्ही टीम म्हणून काम करतो, या राज्याला पुढे नेतोय, या राज्याचा विकास करतोय, या राज्याला लोकाभिमुख कल्याणकारी योजना राबवतोय. आणि म्हणूनच अशा या खऱ्या अर्थाने इथं मला वाटतं आपले कुठले दुसरे गुरुजी हे मंदिर बांधलं ते पुरुषोत्तम महाराज पाटील, मी इकडे आलो होतो एकदा मागे, हा, मागच्या वर्षी आलो होतो, त्यांनी देखील एक मोठं काम केलेलं आहे. आणि मगाशी कोणी सांगितलं, तुम्हीच सांगितलं का इथं काय करायचं आहे ते सुविधा जे काय आहेत ते आता मी काय सांगत नाही, पण आपण स्वामीजी आहेत, स्वामीजींनी मला बोलवलेलं आहे इथे, स्वामीजींचा आदेश आला म्हणून मी इकडे आलेलो आहे. त्यामुळे तुमचं काम होईल, काळजी करू नका. कारण मंदिर हे संस्काराचं केंद्र म्हणून खऱ्या अर्थाने मंदिरांचा देखील आपण आपल्या सरकारमध्ये असताना मोठ्या प्रमाणावर विकास करतोय. आपल्या गडकोट किल्ला, छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकोट किल्ले, त्याचं संवर्धन जतन करतोय आणि प्राचीन मंदिरांचं देखील आपण या ठिकाणी पुनर्जीवन करतोय. आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने आपण जिथं जिथं आपल्याला शक्य आहे ते आपण करण्याचा प्रयत्न करतोय. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, आध्यात्मिक परंपरा आपण जोपासली, देवदेश आणि धर्मासाठी प्राधान्य दिलं आणि म्हणून आपण देखील भरभरून आशीर्वाद दिले. तुकोबा माऊलीने म्हटलंय, सेवितो हा रस वाटितो अनिका, घ्यारे होऊ नका रानभरी, आणि विटेवरी ज्याची पाऊले समान तोची एक दानशूर दाता, असं पांडुरंग तुकोबा माऊलींनी म्हटलंय. आणि म्हणून मी पुन्हा एकदा स्वामीजींना मनापासून धन्यवाद देतो, स्वामीजींचं मनापासून अभिनंदन करतो. गीता परिवार संपूर्ण जगभर आपले अनुयायी आहेत आणि गीता परिवाराच्या माध्यमातून या ठिकाणी अतिशय देशभक्तीचं, राष्ट्रभक्तीचं, राष्ट्र उभारणीचं काम सुरू आहे. मला कधी हाक मारा, हा एकनाथ आपल्या हाकेला धावून आल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी.